Nilesh Vasave. आमच्या सगळे तालुक्याचे प्रतिनिधी सो सोबत आमच्या नंदुरबार जिल्ह्याचे बरेच प्रशिक्षणार्थ्यांचे प्रॉब्लेम आहे, जसे रिजॉईनिंगचे प्रॉब्लेम म्हणा किंवा कोणाच्या ओ टी पी येत नाही किंवा नो डाटा फाउंड, तसेच जे मागील पेमेंट आहे, जी मागील वर्षाची पेमेंट बाकी आहे किंवा फेब्रुवारी मार्चची जी पेमेंट आहे, या संदर्भासाठी आम्ही पूर्ण माहिती घेण्यासाठी आज सहाय्यक आयुक्त आयुक्ताला साहेबांना भेटलो. तसेच राज्य लेवलचे जे आयुक्त साहेब आहेत त्यांना देखील आज संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर त्यांनी आपलं एक परिपत्रक दिलं आणि ते परिपत्रक इथं कौशल्य डिपार्टमेंटला सुद्धा आज आलेलं आहे. ते परिपत्रकामध्ये अशी नमूद आहे की जे मागील दोन हजार चोवीसपासून जुलैच्या दोन हजार चोवीसपासून ज्यांच्या पण प्रशिक्षणार्थ्यांचे पेमेंट अडकला असेल किंवा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर तसेच मार्च एप्रिलच्या कोणाच्या पण पेमेंट अडकला असेल तो पेमेंट पूर्ण अदा करायचा असं करून राज्य लेवलचे पत्र संबंधित जिल्ह्याच्या डिपार्टमेंटला आलेलं आहे. जेणेकरून प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न होता की मागील पेमेंट भेटणार की नाही, फेब्रुवारीची पेमेंट देणार की नाही, इथला जो जे सिस्टम आहे ते बंद झालेली आहे, पूर्ण डाटा घेत नाही आहे. मग सरांनी सांगितलं की त्या गोष्टीसाठी आता प पत्र आलेलं आहे. तर आता जेवढे पण मागील पेमेंट जे आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांचे बाकी आहे ते योग्य ते व्हेरिफिकेशन करून ज्यांच्या रिजॉईनिंगची प्रोसेस झालेली आहे किंवा त्या संबंधित आस्थापनाला ते प्रशिक्षणार्थी काम करत आहे की नाही या पूर्णतः माहिती घेऊन ते काम पूर्ण करून घेणार आहे. जवळपास नाही करता एका महिन्याच्या आत ज्यांचे पण ज्या पण प्रशिक्षणार्थ्यांचा जो मागील पेमेंट बाकी आहे, जेवढे करून पाच महिन्याच्या बाकी असेल किंवा दोन महिन्याच्या बाकी असेल किंवा एक महिन्याच्या बाकी असेल तो पूर्णतः पेमेंट निघणार आहे. तसेच चालू महिन्याच्या जसं समजा जून, जुलैच्या, ऑगस्ट या महिन्याचे जो पेमेंट आता आता देखील जो पेमेंट पेंडिंग आहे तो आयुक्त आपल्या नंदुरबारच्या आयुक्त साहेबांनी असं सांगितलं की जवळपास ते पंधरा दिवसाच्या आत या दोघी महिन्याचा पेमेंट आम्ही अदा करतो. या गोष्टीचे आम्ही पूर्णतः माहिती संपूर्ण बॉडीने घेतली. तसेच वेळेवर सगळं नियोजितपणे काम व्हायला पाहिजे. जे ओ टी पीचे संदर्भ आहे किंवा नो डाटा फाउंडचे जे प्रोसेस आहे ती सुद्धा आम्ही मोबाईलला रेकॉर्ड करून करून घेतलं आहे. जे नो डाटा फाउंड ज्याचे पण प्रशिक्षण आहे त्याचे गॅप दाखवत आहे त्याचे रिजॉईनिंगची पद्धत आहे, जी सिस्टम ज्या पद्धतीची पद्धत दाखवली त्या पद्धतीने आपण ते रिजॉईनिंग डाटा फाउंड ज्यांचे आहे त्यांच्या त्या पद्धतीने आपण काम करून घेणार आहे. तसंच जो ओ टी पीचे जे टेक्निकल इश्यू आहे हा राज्यभरापासूनच टेक्निकल इश्यू आहे, म्हणून ते ओ टी पी येत नाही किंवा त्या सिस्टमला अजून सर बोलले की जसं राज्य लेवलच्या हे पत्र पण त्यांनी पाठवलेलं आहे, ते पत्र आलं की लवकर ती प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होणार आहे, जेणेकरून ज्यांचे प्रोफाईल क्रिएट होत नाही किंवा ओ टी पीचे प्रॉब्लेम आहे या सगळ्या पूर्णतः माहिती आज आम्ही संपूर्ण बॉडीच्या वतीने घेतली आहे. तसेच या निवेदनमध्ये तसं आम्ही जे आपले सहाय्यक आयुक्त साहेब आहे त्यांना निवेदन दिले आहे या पद्धतीचं आणि या निवेदनावर जवळपास आहे तालुका अध्यक्षांचे आम्ही सिग्नेचरसुद्धा घेतलेलं आहे. जे शिक्षण डिपार्टमेंट असो, आरोग्य डिपार्टमेंट, कोणते पण डिपार्टमेंटचे कोणतंही काम जरी पेंडिंग राहिलं तर येणाऱ्या पाच तारखेला आम्ही कलेक्टर ऑफिससमोर, सहाय्यक आयुक्त आयुक्त साहेबांच्या ऑफिसच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करू. तसेच जिल्हा परिषदच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करू असे निर्देश आम्ही या पत्राच्याद्वारे दिले आहे. या येणाऱ्या पाच तारखेपर्यंत हे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचे योग्य ते काम व्हायला पाहिजे, प्रशिक्षणार्थ्यांच्या जे धावपळीचे जे विषय आहे त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्ही पत्राच्या निदर्शनात दिल्या आहे. आणि लवकर जे आपले जेवढे येणाऱ्या पाच ते दहा दिवसात आपण प्रशिक्षक सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचे प्रॉब्लेम सोनार आहे सॉल्व्ह होणार आहे. यासाठी आपले जे संपूर्ण बॉडी आहे ते योग्य त्या पद्धतीने काम करत आहे.
बॉडीच्या सहकार्याने आज आम्ही इथे सगळे उपस्थित झालो आणि योग्य ते माहिती दिली. ज्या पण प्रशिक्षणार्थींचे रिजॉईनिंगचे कामं बाकी असेल किंवा सिग्नेचर कार्ड आपल्या तालुका लेवलला बी एस सी ऑफिसला असेल किंवा संबंधित आस्थापनाला जमा करायचे असेल तर योग्यच्या वेळेवर सगळ्यांनी जमा करा, कारण की या जून जुलैच्या पेमेंट जवळपास या येणाऱ्या दहा ते दहा पंधरा दिवसात होणार आहे म्हणजे होणार आहे. म्हणून या सगळे कामं व्यवस्थित करून घेणे आहे. इतर कोणते पण प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी आपली बॉडी धावपळ करतच आहे. योग्य ते प्रशिक्षणार्थींचे योग्य ते मार्गदर्शन आपण प्रश्न सोडून घेणार आहे. सगळ्यांना धन्यवाद. जय जोहार, जय महाराष्ट्र.
हं.
हां, त्याचं नाव.
ट्रेनी प्रोफाईलला जायचं किंवा नो डाटा फाउंडला.
हां, नाही नाही नाही
हां
हे ठीक आहे, तुमच्याकडे नाव ऑलरेडी असेल
हां, ना
हां हां नाव.
बरोबर.
नाव ऑलरेडी नाव आहे.
हे कॉपी केलं मी.
हां
हं.
रिजॉइनिंग विथ गॅप या टॅबला जायचं,
हां, रिजॉइनिंग विथ गॅप.
होय, गॅप.
हं.
कॅन्डिडेट नेमला सर्च करायचं हां,
हां, एखादा
होय होय.
किंवा आधार नंबर.
कॅन्डिडेटचं नाव.
हां, ज्याच्या एक्स ज्याच्या सापडत नाही त्याचेच फक्त.
हो.
हां,
सापडत नाही. हो.
हां हां त्याचं.
इथे नाव दिसलं
हो,
हो
बरोबर.
बरोबर.
हो.
आता हेच नाव मी जर रि इंटर्न रिजॉइनिंगला बघेल,
होय,
हं.
No data found म्हणून, बरोबर.
No data found दिसेल.
बरं बरोबर.
पण त्याचं नाव कुठे दिसेल? रिजॉइनिंग विथ गॅप
गॅपमध्ये.
गॅपमध्ये.
हं.
गॅपमध्ये केलं पेस्ट, सर्च, हे झालं सर्च.
हां. होय
हं.
आता इथे बघा, हे ब्रेक बटन आहे,
होय, ब्रेक.
बरोबर.
याच्यावर क्लिक करायचं.
बरोबर.
हं.
क्लिक केलं, त्याच्या लास्ट डे ऑफ वर्किंग सहाव्या महिन्या म्हणजे सहा महिने
हां.
शेवटचा दिवस.
शेवटच्या दिवसाची तारीख तिथे टाकायची.
शेवटच्या. बरोबर.
तारीख टाकायची.
हां,
होय.
ओके.
जी काही असेल मार्च महिन्याची ती
हो.
हो किंवा फेब्रुवारी किंवा मार्च.
टाकली.
मार्च, फेब्रुवारी किंवा मार्च ना?
हां
फेब्रुवारीच आहे साधारणतः सर्वांची.
हां, ती डेट टाकायची, last day of working.
हां.
होय
Date of rejoining
होय.
हां.
कुठे ती एक सात, एक सातच टाकायचं.
एक सात. हां, एक सात.
ब बरोबर.
एक सात हे ऑटो कॅल्क्युलेट होऊन येतं सर्व.
होय.
बरोबर.
बरोबर.
समजा मी आज ऑगस्ट आहे ना, ऑगस्ट पंचवीस घेतली,
होय.
हं.
इथे ऑगस्ट चला आपण ऑगस्ट सब
एक एकतीस. सप्टेंबर.
हां हीच हीच चेंज करू आपण. आता एप्रिल घेतो,
हं.
बरोबर.
एप्रिल एक एप्रिल हां,
चोवीस.
एक एप्रिल.
आणि ही पंचवीस तारीख घेतली आजची.
हं.
बरोबर.
हे ऑटोमॅटिक भरेल.
हे ऑटो जाईल.
ॲटोमॅटिक कॉल हां कॅल्क्युलेशन होऊन.
डेट ऑफ कम्प्लिशन,
होय
ओके, ओके.
रिमार्क लिहायचं,
होय.
हां.
रिमार्क लिहायची काही गरज नाही.
गरज नाही.
हां.
ओके केलं.
ओके.
हे डाउनलोड आहे, हे सर्वांना कॉमन राहील, कॉमन राहील.
ओके. सर्वांना कॉमन राहील.
साहेबांची सही घ्यायची, ते डॅनियल सरांना मी करून
बरोबर. कोणत्या? रोख हां, हां.
काय अडचण नाही मग या गोष्टीला.
देणार आहे,
रोकडे साहेबांची घ्यायची की गट शिक्षण अधिकारी?
आपले शिक्षण अधिकारी.
रोकड.
शिक्षण हां.
हां
इथे ना टोटल नंबर ऑफ कॅन्डिडेट म्हणजे केवढे आहेत तुमचे, सतराशे शा सतराशे काहीतरी आहेत.
हां. बरोबर.
होय होय ते.
आणि सोबत जोडलेल्या यादीनुसार म्हणजे टोटल तुमचे जेवढे रिज रिजॉइनिंग विथ गॅप होणार आहे,
होय.
हो.
म्हणजे पूर्ण तालुक्यांच्या तालुक्यांचे पूर्ण जिल्ह्याचे जेवढे कॅ काउंट असेल
तालुक्यांचे. हां.
पण तो आकडा आपल्याला भेट भेटणार नाही ना, कोण देणार?
आहे ना, आहे ना, आहे ना.
मिळेल ना, ज्यांचं एक्सटेंड असेल तेवढे काउंट करायचे.
हां बरोबर.
काउंट करा.
हां ते हां
आहे ते आकडा आहे
तेवढा
ठीक हां ठीक ठीक.
आपल्याकडे.
काउंट केला का तो इथे टाकायचा,
हां
ओके.
त्यांची यादी जोडायची सोबत आधार नंबर आणि
होय. हां ते लिस्ट राहणार बरोबर.
लिस्ट म्हणजे लावायचीच आहे त्याला.
हां राहणार बरोबर. लावायचे बरोबर कंपल्सरी.
बरोबर.
ते झालं, तो आकडा टाकला, हे टाकलं, सर साहेबांची आधी सही
होय होय
सही
घेतली.
होय
सिग्नेचर.
हां, स्कॅन करून प्रत्येक जो रिजॉईनिंग विथ गॅप होणार आहे कॅन्डिडेट, त्याच्या इथे ते
होय. अपलोड करायचं.
अपलोड करायचं.
अपलोड करायचं.
ठीक आहे.
ओके.
हे अपलोड झालं,
हं.
सेम मग अपलोड झालं, add to doc add document, send for approval, जसं आपण रिजॉईनिंगला पाठवतो.
हं.
हां, ते डॉक्युमेंट अपलोड
तर
ते पण रिजॉईनिंगच्या म्हणजे अप्रुव्हलसाठी आमच्याकडे येईल, ते पण
करायचे.
बरोबर
अप्रुव्हल.
Okay okay.
बरोबर ठीक आहे.
कळलं?
हो, ठीक, कळलं.
एवढीच प्रोसेस आहे.
Okay, thank you.